नमस्कार. बालभारती कथा विश्व, इयत्ता दुसरीतील ही छान अशी कविता रोपटे. रोपटे या कवितेच्या कवी आहेत सरिता पदके. सरिता पदके यांची ही रोपटे कविता. सानुल्या रोपुल्या सानुल्या छकुल्या, सोनुल्या रोपुल्या सानुल्या छकुल्या, ये रे मित्रा राहायला अंगणात आपुल्या. सोनुल्या रोपुल्या सानुल्या छकुल्या, ये रे मित्रा राहायला अंगणात आपुल्या. पाणी मी घालीन गाणी मी गाईन, पाणी मी घालीन गाणी मी गाईन, भराभरा वाढशील भिडशील आभाळा, भराभरा वाढशील भिडशील आभाळा. येतील पाखरे गातील लेकरे, येतील पाखरे गातील लेकरे, आजोबांच्या रंगतील गोष्टी मोठमोठाल्या, आजोबांच्या रंगतील गोष्टी मोठमोठाल्या. पानात हसतील चंद्रसूर्य शीतल, पानात हसतील चंद्रसूर्य शीतल, संध्याकाळी शोभतील चांदण्यांच्या टिकल्या, संध्याकाळी शोभतील चांदण्यांच्या टिकल्या. तुझ्या रे फांदीला बांधून हिंदोळा, तुझ्या रे फांदीला बांधून हिंदोळा, तुझी माझी दोस्ती सांगून जगाला सगळ्या, तुझी माझी दोस्ती सांगू जगाला सगळ्या. ये रे मित्रा राहायला अंगणात आपुल्या, ये रे मित्रा राहायला अंगणात आपुल्या. सोनुल्या रोपुल्या सानुल्या छकुल्या, सोनुल्या रोपुल्या सानुल्या छकुल्या, ये रे मित्रा राहायला अंगणात आपुल्या, ये रे मित्रा राहायला अंगणात आपुल्या. ही छान अशी कविता रोपटे, इयत्ता दुसरीतील ही छान अशी कविता रोपटे कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा.